हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आत्ता वाजलेले आहेत इथं साडे नऊ वाजले इथं बघा, आठ वाजून त्रेपन्न मिनटं म्हणजे नऊ वाजले इथं. तर मग आता सगळी कामं आवरली, स्वयंपाक झाला, मुलांना जेवणही दिलं आणि मुलांना म्हणलं आता तुम्ही शांत बसा थोड्या वेळ, व्हिडिओ बनवते. कारण मगाशी मी एक कमेंट वाचली एका ताईची की ताई तू न चुकता रोजचे डेलीचे व्हिडिओ टाकत जा, काही टाकलं तरी चालेल, शेतातलं टाकत टाकत जा व्हिडिओ किंवा मग मुलांची मस्ती, पण व्हिडिओ टाकणं सोडू नको. कारण एक दिवस तुझा व्हिडिओ नाही आला आणि मग नाही बघितला की दुसऱ्या दिवशी बघू वाटत नाही. <laughs> डेलीचे व्हिडिओ टाकले तर आणखीन लोक तुला जोडले जातील, व्हिडिओ रोजचे म्हणजे व्ह्यूज येतील. तर खरंच तुमची ज्या ताईंची ती कमेंट होती ती कमेंट वाचून खरंच खूप छान वाटलं. आणि मग पटपट कामं आवरली ती कमेंट वाचल्याच्या नंतरनं. आणि मग आता व्हिडिओ बनवायला घेतला, नऊ वाजले इथं, पण आता सगळी कामं पण आवरले इथं आणि उद्या व्हिडिओला गॅप पडलाच असता जर त्या ताईंची कमेंट नसते वाचली तर. कारण आज काय दिवसभर शूट केला नव्हता एकसुद्धा व्हिडिओ आणि पाऊस पण येत होता, त्याच्यामुळे काही शूट झाला नाही. आणि प्रमोशनचा पण ब्लाऊज शिवायचा होता, तर तो ब्लाऊज शिवत बसले होते मी. प्रमोशनची साडी होती तर त्या साडीवरचा, त्याच्यामुळे आज व्हिडिओ काय शूट केला नाही. तर मग म्हटलं आता त्या ताईंची कमेंट वाचली आणि खरंच खूप छान होती ती कमेंट वाचून एवढं भारी वाटलं. मग म्हटलं आता अजिबात व्हिडिओ चुकवायचा नाही, व्हिडिओ तर उद्याच्याला गेलाच पाहिजेत, म्हणून मग मी हा व्हिडिओ काढायला घेतला आहे. तर हा जो ब्लॉग असेल तो पर्सनली आपला सगळ्यांच्या प्रश्नांवर असणार आहे, कारण खूप जणांचे खूप जणांचे म्हणजे पूजेच्या आधीपासून मला खूप प्रश्न येत होते, पण सगळ्यांचे उत्तर देणे काय मला पॉसिबल झालं नाही. आणि जरी आपण प कमेंटला उत्तर दिलं तरी ज्यांनी कमेंट केली फक्त त्यांनाच ते समजणार कमेंटचं उत्तर. त्याच्यामुळे मग म्हटलं याच्यावर डायरेक्ट आपण ब्लॉग बनवू म्हणजे सगळ्याला समजेल. कारण प्रश्नच असे आहेत इथं की खूप प्रश्न आहेत, तुझ्या घराला खर्च किती झाला किंवा तुझ्या घराचे पूजेची तारीख किती होती आम्हाला माहिती नाही, खूप प्रश्न असेच येतात. तर मग म्हटलं चला आता आज तुम्हाला उत्तर देते. तर वेळ न घालवता आता आपण डायरेक्ट प्रश्नांकडे वळूया. तर मी आधी वहीवर ते लिहून घेतलेत सगळे प्रश्न, कारण म्हटलं कसं नंतरनं आपण व्हिडिओ काढायच्या टायमिंगला एक एक काय प्रश्न लक्षात येणार नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं मग लिहून घ्यायचं म्हणजे मग कसं लक्षात राहील. चला स्टार्ट करूया आपण. सगळ्यांचे प्रश्न होते, तर सगळ्यांचा प्रश्न एकच सारखा सारखा काय काय येतोय माहिती आहे का, की ताई तुझ्या घराला खर्च किती आलाय तू आत्तापर्यंत आम्हाला सांगितलं नाही. पण खरं तर मी त्यांना विचारलं नव्हतं माझ्या मिस्टरांना, कारण मी काय त्याच्यात डोकं एवढं जास्त घातलं नव्हतं. पण तुमचे प्रश्न सगळ्यांचे पाहिले आणि मग म्हटलं आता व्हिडिओ बनवायचा आहे तर त्यांना विचारून घ्यावं. मग मी त्यांना विचारून घेतलं घराला किती खर्च झाला आहे म्हणून आपल्या. तर घराचंच नाही तर जे की तुम्हाला मी आमच्या घराच्या कडेने जे गेट आमच्या घराचं जे गेटचं कंपाऊंड केलेलं आहे, म्हणजे जाळी ही टाकलेली, सगळा खर्च टोटली झाडे आणून लावण्यापासून सगळा खर्च पंचवीस लाखापर्यंत गेलेला आहे. मी तसं काढलं आम्ही त्याचं बजेट किती होतं आहे किती नाही बजेट, आणि तर पंचवीस लाख असं बजेट आहे. तर मला वाटतं त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर भेटलं असेल. दुसरा प्रश्न आहे, छोटा मुलगा कोणाचा आहे जो तुमच्या व्हिडिओमध्ये असतो सारखा सारखा? तर तो छोटा मुलगा माझ्या जावेचा आहे, शंभू नाव आहे त्याचं. तर फोन आल्यामुळे ब्लॉग जरा थांबला होता माझा, तर आता परत चालू करते. तर छोटा मुलगा तो माझ्या छोट्या जावचा मुलगा आहे. तिसरा प्रश्न आहे, घर तयार व्हायला किती महिने लागले? तर मला वाटतं घर तयार व्हायला साधारण सात महिने गेले. म्हणजे नवव्या महिन्यात पंधरा तारखेला सुरू केलं होतं दोन हजार चोवीसमध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये पाचव्या महिन्यात पूजा झाली नऊ तारखेला. म्हणजे बघा ना, नऊ ते दहा, आठव्या महिन्यात पूजा झाली, म्हणजे सात महिने गेलं घराचं काम कंप्लीट व्हायला सात महिने गेले. चौथा प्रश्न आहे, घराच्या पूजेची तारीख किती होती? तर आत्ता जी गेली तारीख नऊ पाचव्या महिन्यातली नऊ पाच दोन हजार पंचवीस ही पूजेची तारीख होती. आणि खूप जण म्हटले की आम्हाला तू सांगितलं नाही, तर मी इन्स्टावर तशी पत्रिका टाकली होती, पण आता काही जणांनी बघितली असेल, काही जणांनी बघितली नसेल, त्याच्यामुळे माहीत नाही. सो ते तशी कमेंट आली होती की घराच्या पूजेची तारीख तू काय आम्हाला सांगितली नाही. तर नऊ पाच दोन हजार पंचवीस अशी होती घराच्या पूजेची तारीख. पाचवा प्रश्न आहे, तुमच्या घराचं बांधकाम किती स्क्वेअर फुटाचं आहे? तुम्हाला किती वेळा प्रश्न विचारला तुम्ही सांगत नाही. तर आमच्या घराचं बांधकाम घराच्या बांधकामाचं सगळं स्क्वेअर फूट म्हणजे एक हजार चाळीस स्क्वेअर फूट असं धरलं होतं. प्रश्न आहे, तुम्हाला जाऊबाई नाही का? तर आहे मला जाऊबाई, पण व्हिडिओमध्ये यायला कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये कोणी दिसत नाही, पण आहे मला जाऊबाई आहे. सहावा आहे, पूजेसाठी घेतलेली साडीची किंमत किती आहे? हो, मला ह्याच्यावर तर पर्सनली खरंच ब्लॉग बनवायचाच होता, कारण इन्स्टाला पण व्हिडिओ जे टाकले ते तिथे पण खूप साऱ्या कमेंट आल्या तिथं, आणि यूट्यूबला पण खूप कमेंट आलेत की ताई तू कोणाकडून ऑर्डर केली ती साडी का ऑफलाईन घेतली? तर ती साडी मी ऑनलाईन नाही घेतलेली, ऑफलाईन घेतलेली. हडपसरला मूळचंद तिथे आम्ही सगळा पूजेचा बस्ता बांधला.
आपल्या म्हणजे जेवढ्या साड्याही पाहिजेत. तर त्या टायमिंगला मग मी तिथे मला साडी ती पसंत पडली. माझ मला तर तशीच घ्यायचीच होती साडी, पण ते बोलले की मग बस्ता बांधायला गेल्याच्या नंतर तिथेच घे, म्हणून मग मी बस्ता बांधायला गेलो होतो आम्ही हडपसरला मूळचंदला, तर तिथे ती साडी घेतली होती. मला वाटतं त्या साडीची प्राईस साडेचार हजार रुपये होती. हां, साडेचार हजार, पण पावणे तीन हजाराला साडी बसली ती. पावणे तीन हजाराची साडी आहे आणि ती ऑनलाईन साडी नाही, ऑफलाईन घेतलेली. कारण खूप जणांच्या कमेंट आल्यात की ताई त्या साडीची लिंक पाठव, तर त्या साडीची लिंक नाही पाठवू शकत, ती साडी ऑफलाईन घेतलेली आहे मी, त्याच्यामुळे त्या साडीची लिंक नाही पाठवू शकत तुम्हाला मी. सातवा प्रश्न आहे, ताई तुला सासू सासरे नाहीत का? तर आहेत इथं सासू सासरे पण आहेत इथं, पण त्यांना पण व्हिडिओमध्ये आवडत नाही यायला. आणि माझं व्हिडिओ बनवते त्याचं पण त्यांना काही नाही, पण त्यांनाच कोणालाच व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओत कोणाला घेत नाही. आणि मग त्याच्यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की हिला सासू सासरे नाहीत का, जाऊ नाही का, कोणी व्हिडिओ दिसत नाही. पण पर्सनली त्यांना व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे ते व्हिडिओत येत नाहीत आणि मी पण शक्यतो त्यांना व्हिडिओत घेत नाही. सात आठवा प्रश्न आहे, हॉलमध्ये देवघर नसावं, तुम्ही कसं काय हॉलमध्ये देवघर बांधलं? तर आजकाल कसं झालं माहिती आहे का, बा आपण सगळं बामण काकांना विचारून करत असतो. तर बामण काकांनी सांगितलं होतं आम्हाला देवघर तसं त्या कोपऱ्यात येणार बंगल्यात म्हणून. आणि देवाचं तोंड मावळ तिकड झालं पाहिजेत आणि आपलं तोंड देव पुजताना उगाव तिकडं, म्हणजे सूर्य ज्या दिशेने उगवतो त्या दिशेने. तर बामण काकांच्या सांगण्यानुसार केलेलं आहे. जसं की आता आपण आपल्या मनाने नाही नाही चालू शकत ना, परत काय चुकलं काय झालं तर <laughs> ते नाही करू शकत. त्याच्यामुळे मग वास्तुशास्त्रानुसार म्हणजे आम्ही बामण काकांचं ऐकलं आणि त्या हॉलमध्ये एका कोपऱ्यात देवघर केलं आहे. तर नववा प्रश्न मी विचारलं होतं एका ब्लॉगमध्ये की तुम्ही मला सजेशन देत जा कमेंटमध्ये, मी कशावर व्हिडिओ बनवू कशावर नाही. तर एका ताईंची खरंच खूप मोठ म्हणजे अशी मोठी कमेंट होती, पण मी छोटीशीच लिहून घेतली त्यांची कमेंट. त्यांनी खूप छान सांगितलं होतं तुझं डेलीचं रुटीन, परत नॉनव्हेजची रेसिपी, सगळ्या भाज्यांची रेसिपी टाकत जा ब्लॉगमध्ये, तर तीसुद्धा छान वाटते. आणि पर्सनली नॉनव्हेजची टाकत जा, नॉनव्हेजची रेसिपी खूप जण बघतात आणि ट्राय पण करतात. हो, मी नक्की ट्राय करेल. आणि आता सध्या तर नाही करू शकत, कारण आता आपल्या घराची पूजा झाली आहे आणि घराची पूजा झाल्याच्या नंतर तर सगळ्यालाच माहिती आहे की सव्वा महिना पूजेला जे बसले त्यांनी वशाट खायचं नसतं, नॉनव्हेज खायचं नसतं. त्याच्यामुळे मी आणि माझे मिस्टर नॉनव्हेज खात नाही आता सध्या तरी, सव्वा महिना आम्हाला खायचं नाही. पण नक्की तुमच्यासाठी मी नॉनव्हेजची रेसिपी ही घेऊन येईल लवकरच, आम्ही ज्यावेळेस खायला सुरुवात करेल त्यावेळेस. आणि दहावा प्रश्न जो आहे, तुमच्या मम्मीचं आडनाव काय आहे, म्हणजे माझं आडनाव काय आहे माहेरचं. तर माझं माहेरचं आडनाव आहे खारतोडे आणि सासरचं आहे गाडवे.
दहावा अकरावा अकरावा हा प्रश्न आहे, फर्निचरला सगळा टोटल खर्च किती आला? तर तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये होम टूर दिलं आहे, त्या त्या ब्लॉगमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता फर्निचरमध्ये काय काय आहे. कपाट, बेड, बसायचा सोफा, टी व्हीचं युनिट आणि किचनमधलं सगळं फर्निचर, ट्रॉली ही आणि दोन्ही बेडरूममधलं आणि किचनमधलं जे पोटमाळ आहे ते दिसतंय तुम्हाला, तर तो तसा. तर तेवढं सगळं बनवायला टोटली फर्निचरला तीन लाख रुपये दिले आहेत आम्ही, तीन लाख गेले ते इथं. म्हणजे घरात ते सगळं धरून, म्हणजे आम्ही घराला खूप खर्च केला ना. दोन्ही बेडरूममधल्या पी ओ पी हा आमच्या पदरच्या आहेत, कारण त्यांच्या फक्त बोलीत हॉलमधली होती, त्याच्यामुळे सगळे मिळून घराला पंचवीस लाख रुपये गेले ते इथं. बारावा प्रश्न आहे, तू गावाकडे असून शेती करून यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून संसार सांभाळून इथपर्यंत कशी पोचली? मला म्हणायचं एवढंच आहे की तुझ्या आयुष्यामध्ये तू इथपर्यंत कशी पोचली त्याच्यावरती एक व्हिडिओ नक्की बनव, तुझ्याकडून काहीतरी नवीन शिकायला भेटेल. तर त्या ताईंची कमेंट खरंच खूप छान होती आणि मी आहे तशी एवढी मोठी कमेंट लिहून घेतली, कारण खरंच खूप छान वाटलं ती कमेंट वाचून मला असं की एवढी भारी कमेंट केली त्या ताईंनी की तू एवढं शेती बघते, यूट्यूब चालवते, घर सांभाळून कसं एवढं इथपर्यंत कशी पोहोचली. तर मला त्या ताईंना आता ह्या याच्यावरती त्यांनी व्हिडिओ बनवायला सांगितला आहे, तर याच्यावरती मला सेपरेट ब व्हिडिओ बनवावा लागेल, कारण खूप त्याच्यात सांगावं लागेल काय काय केले मी स्ट्रगल त्याच्यासाठी इथपर्यंत पोहोचण्यासाठी. पहिला जो यूट्यूब चॅनल होता तो माझा कसा हॅक झाला, तिथून पुढे हा यूट्यूब चॅनल मी कसा ओपन केला, कसा ग्रोज ग्रोथ केला हा चॅनेल. तर खूप मोठी ही स्टोरी आहे आणि मला वाटतं ही स्टोरी सांगायला <laughs> मला खूप वेळ लागेल, त्याच्यामुळे मग मला वाटतं ह्या व्हिडिओमध्ये मी नाही सांगत, याच्यावरती दुसरा व्हिडिओ मी नक्की बनवेल आणि पूर्ण व्हिडिओ सांगेल माझं स्ट्रगल, मी इथपर्यंत कशी पोहोचले, इन्स्टा ओपन कधी केलं किंवा मग इन्स्टा ओपन करण्यामागचं कारण किंवा मग सगळं सांगेल त्या व्हिडिओमध्ये. आता सध्या याच्यात नाही सांगू शकत. तर तेरावी कमेंट आहे, तुझे सासू सासरे कुठे राहतात, व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. तर याच्या आधी ही कमेंट मी लिहिली होती वाटते. तर माझे सासू सासरे पण इथेच राहतात, इथेच आमच्या घरापाशीच आहे, म्हणजे ते सेपरेट आहेत आणि आम्ही सेपरेट आहे. तर इथेच राहतात, पण व्हिडिओमध्ये ते येत नाहीत, त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या घरी कोण कोण राहतं? तर माझ्या आमच्या घरी सध्या म्हणजे आता मी आणि माझी दोन मुलं आणि माझे मिस्टर चौघंजण राहतो, कारण सासू सासरे सेपरेट आहेत, दिराच्यात आहेत आमच्या, त्याच्यामुळे मग आम्ही चौघंच असतो.
चौदावी कमेंट खूप छान आली बघा. तेरा तेरा डबल डबल झाले, तेरा तेरा कमेंट चुकले, जाऊ द्या. तर तू खूप नशिबान आहे, तुला एवढा चांगला नवरा भेटला. <laughs> खरंच त्या ताईंना व्हिडिओद्वारे कळालं न नशीबवान आहेस, तुझा नवरा एवढा छान आहे. आणि काही जण किती घाण कमेंट करतात की घर छान बांधलं पण नवरा का असा केला. तर असं काही नसतंय, दिसण्यावर जायचं नसतंय, माणसाच्या स्वभाव स्वभाव बघायचा असतोय, स्वभाव कसा आहे कसा नाही आहे. तर माझ्या मिस्टरांचा स्वभाव खरंच खूप छान आहे आणि खरंच मी मला स्वतःला खूप नशीबवान समजते, कारण मला असा नवरा भेटला आहे. असा नवरा भेटायला सुद्धा खूप नशीब लागतं, कारण ते माझं सगळं हट्ट पुरवतात. माझंच नाही तर माझ्या मुलांचंसुद्धा कशाची कमी नसते. आणि एवढं काम करतात, म्हणजे खूप स्ट्रगल करतात स्वतःच्या हिमतीवर. एवढा मोठा बंगला बांधणं सोपं नाही आहे, पण याला कुठंतरी माझ्या मिस्टरांनी खूप खूप स्ट्रगल केलं या याच्यासाठी. हे स्वप्न माझं स्वप्न होतं मोठं घर म्हणजे बंगला पाहिजेत, तर हा बंगला पूर्ण होण्यासाठी माझ्या मिस्टरांनी खरंच खूप स्ट्रगल केलं आहे आणि मी <laughs> खरंच आयुष्यभर त्यांची खूप ऋणी राहील, कारण माझं प्रत्येक स्वप्न ते पूर्ण करतात. आणि मला जरी पूर्ण नाही व्हायचं म्हटलं तरी मला ते असं सांगत असतात की टेन्शन घ्यायचं नाही, कुठलं जरी स्वप्न बघितलं तरी त्याच्यासाठी मेहनत करत राहायचं, कारण ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. प्रयत्न केले तर प्रयत्नांशी परमेश्वर असं काहीतरी म्हणतात ना, तसं आहे. त्याच्यामुळे माझं पण याच्यात म्हणजे घर काही असं नसतंय की बाबा एकट्यानेच कष्ट करावं लागतंय, दोघांनी करायचं असतं. या ते म्हणतात ना, संसाराचा गाडा एका चा चाकावरती चालत नाही, त्याला दोन चाकं लागतात. आणि तसंच मी पण तसं यूट्यूबवरती कमवलं, फेसबुकवरती आणि इन्स्टावरती प्रमोशन्स ह्याचं येतात, पण सगळ्यात जास्त स्ट्रगल तर माझ्या मिस्टरांनी केलं आहे. आणि माझ्या मिस्टरांमुळेच आता आम्ही जिथं आहोत ना, हे सगळं काय माझ्या मिस्टरांनाच मी श्रेय देईल, कारण त्यांच्यामुळे आम्ही इथं आहे. आणि तशा खूप जणांच्या कमेंट येतात आहेत की तू असा नवरा का केला, तर तसा नवरा करायला आणि त्या बघण्या म्हणजे त्याच्या दिसण्यावर जाण्यासाठी, ते काय म्हणतात ना, दिसण्यावर अजिबात सुद्धा जाऊ नये. आणि तसंच काहीतरी आहे. आणि माझा नवरा कसा जरी दिसत असला तरी मला आवडतो, त्याच्यामुळे मला वाटतं बाकीच्यांनी कमेंट करू नये की असा दिसतो नवरा, तसा दिसतो, तो घर छान बांधलं पण नवरा असा. पण तर माझ्या नवऱ्याचा स्वभाव खरंच खूप छान आहे. तुम्ही एकदा जर एकदा जरी माझ्या नवऱ्याला बोलला ना तर खरंच तुम्हाला वाटेल की खरंच हा देव माणूस आहे आणि खरंच माझा नवरा माझ्यासाठी देव माणूसच आहे. तर जाऊ द्या, मला ते <laughs> बोलताना मला डोळ्यातून पाणी यायला लागलं फार.
तर अजून आता एक शेवटची कमेंट राहिली बघा, तू कोणत्या मोबाईलमधून व्हिडिओ शूट करते? तर आता सध्या मी व्हिडिओ शूट करते ते आयफोनमधून. म्हणजे पहिले स्टार्ट केलं ना मी यूट्यूब किंवा मग इन्स्टा, त्यावेळेस माझ्याकडे विवोचा मोबाईल होता, त्याच्यातून मी व्हिडिओ बनवायचे. पण नंतर ना मग त्याच्यात क्लॅरिटी जास्त येत नव्हती, व्हिडिओ व्हायरल जात नव्हते आणि एवढं होत होतं. म्हणून माझ्या मिस्टरांनी बाबा मी काहीतरी करायचं बोलते म्हणून त्यांनी मला हा आयफोन घेऊन दिला. आणि आयफोन घेतल्याच्या नंतर व्हिडिओची क्लॅरिटी झा चा चांगली यायला लागली, व्ह्यूज यायला लागले. तिथून पुढे मग एवढं स्ट्रगल मी केलं आहे. तर छान वाटतं आणि तुमच्या कमेंट पण खरंच सगळ्यांच्या छान होत्या, छान वाटल्या वाचून तुमच्या सगळ्यांच्या कमेंट. तर असं झालं आहे माझं सगळं काय. तुम्हाला जे आता प्रश्न तुम्ही विचारलेत सगळ्यांचं, तर मी सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेत असं मला वाटतं. जरी तुमचं अजून पण काही प्रश्न राहिले असतील तरी नंतरच्या आता हा जो ब्लॉग आहे या ब्लॉगच्या खाली तुम्ही कमेंट करा, मी त्याचंसुद्धा उत्तर देईल आणि प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करते. तर असं समजू नका की एकाच्या कमेंटचं उत्तर दिलं आणि माझ्या नाही दिलं, तर मी प्रत्येकाच्या कमेंटचं उत्तर द्या देण्याचा प्रयत्न करते. आणि खूप जणांनी कमेंट अशा केल्या होत्या, फक्त एकच कमेंट जास्त होती की तुझ्या घराला टोटली खर्च किती आला. तर मला वाटतं त्यात पण प्रश्नाचं सो तुम्हाला उत्तर भेटलं असेल. पंचवीस लाख आला आहे. कारण कसं माहिती आहे का, पी ओ पी ही आम्ही पदर केली म्हणजे नंतर ना दोन्ही बेडरूम म्हणजे तार कंपाऊंड आहे, कडचं सगळं गेट ही ते पण सगळं केलं आहे, त्याच्यामुळे सगळं मिळून पंचवीस लाख आलेलं आहे. तर कसे वाटले उत्तरं ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढ्या उशिरा मी व्हिडिओ बनवला आहे तुमच्यासाठी, कारण न चुकता रोजचे डेलीचे व्हिडिओ टाकायचेत. मला एका ताईंची कमेंट एवढी आवडली की खरंच लव यू ताई तुमच्यासाठी, कारण त्या ताईंनी खरंच खूप छान कमेंट केली की ताई तू न चुकता रोजचे डेलीचे दोन मिनिटाचे का होईना, तो बारके छोटेसे टाक पण रोजचे व्हिडिओ टाक. आणि त्याच्यामुळे मी आत्ता न झोपता, म्हणजे माझं रोजचं कसं असतंय माहिती आहे का, नऊ वाजता झोपणं. आणि खरंच माझ्या मैत्रिणींना पण माहिती आहे, माझी मैत्रीण तर कशी बोलते की ही नऊ वाजता कोमातच जाते डायरेक्ट. त्याच्यामुळे पण आता तुमच्यासाठी मी नऊ वाजता व्हिडिओ बनवायला घेतला आणि जेवण पण अजून केलं नाही. आधी कामं आवरली, मुलांना जेवायला दिलं, कारण कसं मुलं जर झोपली तर नंतर न झोपल्याच्या नंतर न जरी उठवलं तरी जेवण करत नाहीत अजिबात पोटभर. त्याच्यामुळे स्वयंपाक केला, मुलांना जेवायला घातलं, बाकीचं किचन आवरलं आणि भांडीही घासली आणि मग व्हिडिओ बनवायला घेतला. लवकर स्वयंपाक होतो पण नऊ वाजता मग आम्ही झोपतो. तर मग म्हटलं आता आज व्हिडिओ बनवायचा, कारण आज जर आता व्हिडिओ नसता बनवला तर उद्याच्या गॅप पडला असता व्हिडिओला, आणि ते काय तुम्हाला आवडत नाही, कारण एवढ्या कमेंट आता येतात येतात आणि नवीन अशा महिला जोडल्या जातात आहेत माझ्या यूट्यूब चॅनलला, आणि त्यांचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघता शेवटपर्यंत, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद माझ्याकडून. मला छान वाटायला लागले आता, कारण खूप कमेंट छान यायला लागले ते तुमच्या कमेंट बघून खरंच मनाला एकदम आनंद होतो की बाबा आपली फॅमिली एवढी छान कमेंट करते त्याच्यामुळे. तर चला आत्ताचा जो हा व्हिडिओ आहे तो मी इथंच एंड करते. मला वाटतं अजून तुमचं काय प्रश्न राहिले असतील तर तुम्ही याच्याखाली कमेंट करावी, कारण आता जेवढ्या मला कमेंट भेटल्या त्यांची मी उत्तरं दिलेत इथं. तर तुमच्या काही अजून कमेंट राहिले असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. तर चला बाय, आणि भेटू अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. काहीतरी डेलीचं रोजचं नवीन नवीन घेऊन येण्याचा नक्की मी प्रयत्न करेल. सो चला बाय सगळ्यांना आणि गुड नाईट सगळ्यांना. आता खूप अंधार झालेला आहे पार. किती वाजले ते तुम्हाला दाखवते. सव्वा नऊ वाजले ते, नऊ चौदा. तर गुड नाईट सगळ्यांना, झोपा, बाय बाय सगळ्यांना.